तर नमस्कार मंडळी, मी प्रणिता चव्हाण तुमचं Bhatkanti with Chavan कपलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आणि आज आम्ही आलो आहोत डहाणूच्या महालक्ष्मी मातेच्या मंदिरमध्ये. आणि तुम्ही जर प्रायव्हेट व्हेकलने आलात तर ते हायवेच्या जवळच आहे आणि जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर ट्रेनपासून तुम्हाला शेअर ऑटो किंवा नॉर्मल ऑटो मिळूच शकते. सो आपण आता बघूया डहाणूचं महालक्ष्मी मातेचं मंदिर कसं आहे. खरं तर इथे महालक्ष्मी गडसुद्धा आहे. जर तुम्ही सकाळी आलात तर दुपारी तुम्ही गड वगैरे करू शकता, पण आम्ही ऑलरेडी संध्याकाळी आलो आहे तर आम्ही काही गड नाही करणार आहे. आम्ही मातेचं दर्शन घेऊ आम्ही. तर चालू करूया. तर मंडळी, इथे जत्रा असते आणि जत्रेमध्ये लोकल स्टॉल्स अवेलेबल असतात आणि त्यामध्ये रानमेवा, लहान मुलांची खेळणी, पूजेचं सामान, देवीची ओटी, फुलं, हार, नारळ अशा प्रकारे वस्तू आहेत इथे. तर तुम्ही अगदी त्या मंदिरात जाताना सुद्धा ही शॉपिंग करू शकता. श्री महालक्ष्मी मातेच्या मंदिराविषयी मंदिराचे पुजारी यांचे असे म्हणणे आहे की प्राचीन काळात एकेकाळी श्री महालक्ष्मी माता कोल्हापूरहून सुरतकडे भ्रमण करण्यासाठी निघाली. त्यावेळेस पांडव हे वनवासामध्ये होते. भ्रमण करता करता श्री महालक्ष्मी माता डहाणूजवळील सोनाळे गावाजवळ पोहोचली. तेव्हा रात्र झाली होती. त्यावेळेस मातेची भीमासोबत भेट झाली.
शृंगाराने सजलेल्या मातेचे मोहक रूप पाहून भीम त्यांच्यावर मोहित झाले आणि त्यांनी श्री महालक्ष्मी मातेसमोर विवाहाचा प्रस्ताव ठेवला. परंतु मातेस त्याचा प्रस्ताव अनुचित वाटला आणि त्यांनी भीमासमोर एक अट ठेवली की वाघाडी गावाजवळून वाहणाऱ्या सूर्या नदीवर एका रात्रीत बांध बांधून नदीचे पाणी मुसळ्या डोंगराच्या पायथ्याजवळून वळविले तर मी आपल्याशी विवाह करीन. अट मान्य करून भीमाने वाघाडी गावाजवळ सूर्या नदीवर बांध बांधण्यास सुरुवात केली. पहाटेपर्यंत बांध बांधून पूर्ण होत आला तेव्हा मातेच्या लक्षात आले की काहीतरी अनर्थ होणार आहे आणि त्यांनी कोंबड्याचे रूप धारण करून कुकडुकू अशी बांग दिली. भीमास वाटले की पहाट झाली आणि आपली हार मानून निराश होऊन ते तिथून निघून गेले. सदरचा बांध हा भीमबांध म्हणून ओळखला जातो आणि आजही अर्धवट स्थितीत आहे. तेथूनच जवळ असलेल्या रानशेत गावाजवळ पर्वतावरील एका गुहेत जाऊन विश्राम करण्याकरिता माता बसली. काळ असाच जात राहिला. आजूबाजूचे आदिवासी मातेच्या दर्शनासाठी गुहेकडे येऊ लागले. यातच मातेच्या दर्शनासाठी नित्यनियमाने येणारी एक महिला भाविक गरोदर राहिली. गरोदरपणात दर्शनासाठी गडावर जात असताना भोवळ येऊन बेशुद्ध पडली. मातेला तिच्यावर दया आली. मातेने त्या महिलेस दृष्टांत देऊन हे सांगितले की यापुढे दर्शनासाठी गडावर येण्याची आवश्यकता नाही. मी स्वतः डोंगराच्या पायथ्याशी तुला दर्शन देण्यासाठी येत आहे. तेव्हापासून विवळवेढे या गावी मातेने दिलेल्या दृष्टांताप्रमाणे भाविक महिलेस दर्शन दिले. तेव्हापासून तिथे एक मंदिर बांधण्यात आले.
तर मंडळी, हे आहे महालक्ष्मीचं मंदिर. खरं तर आतमध्ये व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. सो आम्ही इथपर्यंतच हा व्हिडिओ दाखवतोय, त्याच्यानंतर मी तुम्हाला आवार वगैरे नक्की दाखवेन. तर मंडळी, महालक्ष्मी मातेचं दर्शन खूप छान झालं. आम्ही ओटीसुद्धा घेतलेली आणि आत्ता या टायमाला तरी गर्दी नव्हती, 6 वाजून गेलेत संध्याकाळचे. सो बघूया आता आता आवार कसा आहे ते एकदम छानपैकी. सो हे असं मस्त सुंदर छान असं मंदिर आहे. इथे मंत्रजाप चालू आहे देवीचा. मंदिर बघा काय मस्त बांधलंय ना. इथूनच आहे ना? हा, मी सो आपण आता मंदिरामधून एक्झिट मारतोय आणि खूप छान दर्शन झालं. आता या टायमाला तरी एवढी गर्दी नव्हती. सो आवार पण बऱ्यापैकी मोठा आहे.
तर वसई ते डहाणू येईपर्यंत आम्हाला एकही ज्यूस सेंटर किंवा काही ज्यूसवाला, उसाचं रस, नारळाचं पाणी काहीच मिळालं नव्हतं. तर मातेचं दर्शन झाल्यानंतर इथे आम्हाला फायनली उसाचा रस मिळाला आहे. सो आम्ही आता पिणार आहे. तर मंडळी, गरमीचे दिवस आहेत आणि तुम्हाला आपली बॉडी हायड्रेट ही ठेवावीच लागेल. सो कुठेही लांब जाताना तुम्ही एक तर स्वतःजवळ पाणी ठेवा किंवा कुठेतरी रोड साईड ज्यूस सेंटर किंवा काहीतरी नारळ पाणी असेल तर नारळ पाणी पित राहा, कारण गरमीचे दिवस आत्तापासूनच जास्त चालू झाले आहेत.
मजा आ रहा है। मेरा जूस कहाँ गया? क्या बात है!
तर मंडळी, आमचं दर्शन खूप छान झालंय. या मंदिरात नवरात्रीचे 9 दिवस उत्सव चालू असतो आणि त्या उत्सवाला प्रचंड गर्दी असते. सो आत्ता या टायमाला आम्हाला अजिबात गर्दी नाही भेटलेली आणि आता आम्ही निघतोय इथून. जत्रासुद्धा असते, तर व्हिजिट करायला खूप छान place आहे आणि खूप सुंदर ठेवलं आहे, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि थांबा,
रुको जरा, सबर करो, बोला धक.
आपले लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. सो प्लीज प्लीज आम्हाला साथ द्या त्याची. Bye bye.